वातावरणात मोठा बदल झालेला आहे. 18 ऑक्टोबर, 19 ऑक्टोबर आणि 20 ऑक्टोबर या 3 दिवसाचा अंदाज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. परत काही भागांमध्ये पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, एकदम कमी वेळात ही अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच कुठेही स्किप न करता पूर्ण बघा, अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. मागील जी अपडेट आपण दिली होती त्यामध्ये मोठा बदल झालेला आहे. परत काही तारखांना काही भागामध्ये पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता निर्माण होताना दिसत आहे. 18 ऑक्टोबरला सुद्धा महाराष्ट्राच्या बऱ्याच भागामध्ये मित्रांनो पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्यामध्ये आपण स्क्रीनवर बघू शकता नाशिक विभाग, उत्तर महाराष्ट्र, अमरावती विभाग, नागपूर विभाग, पुणे विभाग सर्वत्रच आपल्याला विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण बघायला मिळेल. काही काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला 18 तारखेला बघायला मिळणार आहे, तर काही भागामध्ये जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता, तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, प्रत्येक तारखेचा अंदाज वेगळा आहे, प्रत्येक तारखेला वेगवेगळ्या भागात पावसाचा जोर राहण्याची शक्यता आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका, महत्त्वाची अपडेट आहे. 18 ऑक्टोबरला आपण स्क्रीनवर बघू शकता नाशिक विभागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ स्थिती बघायला मिळेल. त्यामध्ये नाशिक, उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळे, जळगाव, अहमदनगर जिल्हा या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण आहे. हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला 18 तारखेला या परिसरामध्ये बघायला मिळू शकतो. त्यानंतर पुणे विभागामध्ये बघितलं तर पुणे विभागामध्ये दुपारनंतर संध्याकाळपर्यंत बऱ्याच ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामध्ये पुण्याच्या पश्चिम पट्ट्यामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस या परिसरामध्ये बघायला मिळू शकतो. इतरत्र हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता विखुरलेल्या स्वरूपात आहे. काही काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. त्यामध्ये सोलापूर जिल्हा, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचा पूर्व परिसर. मराठवाड्यात सुद्धा मित्रांनो 18 तारखेला विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ स्थिती बघायला मिळेल, हलक्या स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. नांदेड आणि नांदेडच्या आसपासच्या परिसरामध्ये तुरळक भागामध्ये मध्यम पावसाची शक्यता देखील असणार आहे. पावसाचा जोर राहणार आहे मित्रांनो विदर्भात. विदर्भात काही काही भागामध्ये मध्यम तर एखाद्या ठिकाणी जोरदार पाऊससुद्धा होऊ शकतो. त्यामध्ये नागपूर विभागामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या परिसरामध्ये 18 तारखेला पावसाचे वातावरण राहील. तुरळक भागामध्ये जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता सुद्धा नाकारता येणार नाही. हलका पाऊस बऱ्याच भागामध्ये असणार आहे. मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता तुरळक ठिकाणी नागपूर विभागामध्ये आहे. अमरावती विभागामध्ये काही काही ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता. त्यामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, मुख्यत्वे करून वाशिम आणि यवतमाळच्या तुरळक परिसरामध्ये मित्रांनो मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. 19 ऑक्टोबरला सकाळपासूनच विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळणार आहे. बंगालच्या उपसागरामध्ये जी काही चक्राकार स्थिती बनलेली आहे ती 20 तारखेदरम्यानची तीव्रता वाढणार आहे. तीव्र कमी दाबामध्ये रूपांतर होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर अरबी समुद्रामध्ये सुद्धा आपल्याला एक चक्राकार स्थिती बघायला मिळत आहे. कमी दाबाच्या पट्ट्याच्या प्रभावामुळे तसेच चक्राकार स्थितीच्या प्रभावामुळे आपल्याला महाराष्ट्रात वातावरणात बदल 19 तारखेला सुद्धा, 19 ऑक्टोबरला सुद्धा बघायला मिळणार आहे. विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ स्थिती आपल्याला बघायला मिळणार आहे. काही काही ठिकाणी हलके थेंब आपल्याला बघायला मिळू शकतात.
19 ऑक्टोबरला दुपारनंतर काही काही भागामध्ये पावसासाठी पोषक वातावरण निर्माण होईल. त्यामध्ये दक्षिण महाराष्ट्र, कोल्हापूरच्या आसपासच्या परिसरामध्ये, दक्षिण कोकणामध्ये काही काही ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. इतरत्र राज्याच्या बहुतांश भागामध्ये हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये नाशिक विभाग, नाशिक, उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळे, जळगाव, तसेच मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव, पुणे विभागातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, कोकणातील मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, तसेच अमरावती विभाग, अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ सर्वत्रच आपल्याला हलक्या स्वरूपाच्या पावसासाठी पोषक वातावरण बघायला मिळत आहे. काही काही भागामध्ये पाऊस बघायला मिळू शकतो, सर्वत्र पावसाची शक्यता नाही. काही ठिकाणी हलके थेंब आपल्याला 19 तारखेला बघायला मिळू शकतात. 19 तारखेला एकंदरीत पावसाचा जोर आहे तो कमी आहे. तुरळक परिसरामध्येच हलका पाऊस होऊ शकतो. 20 तारखेचा अंदाज बघितला तर 20 तारखेला आपण स्क्रीनवर बघू शकता. 20 तारखेला सुद्धा सकाळपासूनच विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ स्थिती आहे. दक्षिण महाराष्ट्राच्या काही काही परिसरामध्ये सकाळी सकाळी आपल्याला हलका पाऊस बघायला मिळू शकतो. तसेच दुपारी आणि दुपारनंतर काही काही भागामध्ये पावसासाठी पोषक वातावरण निर्माण होऊन काही भागामध्ये हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये मित्रांनो 20 तारखेला आपण स्क्रीनवर बघू शकता कोकणामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस काही काही भागामध्ये बघायला मिळू शकतो. नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये, नगरच्या पश्चिम परिसरामध्ये, तसेच सांगली, सातारा, कोल्हापूर, पुण्याच्या पश्चिम कोकणालगतच्या भागामध्ये आपल्याला पाऊस बघायला मिळू शकतो. हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे, हलक्या थेंबांची शक्यता आहे. ही होती मित्रांनो पुढील 3 दिवसाची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.